झालेले आहेत, ते आम्ही त्या सगळ्या वक्त्यांना देत होतो. आता ती पहिली आवृत्ती सगळी संपलेली आहे. लिमयींना मी असा सहज भेटलो होतो आणि लिमयींनी मला असं सांगितलं की माझ्या घरी जेवढी पुस्तकं आहेत ती सगळी तुम्ही घेऊन जा. मी म्हटलं ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खायला नको, तर 50% तरी रक्कम तुम्ही घ्या. आणि त्यांचे ते सगळे कोश तेव्हा जे त्यांनी दिले ते सगळे संपवले. आता खूप पश्चाताप होतो की ते खरं संपवायला नको होते. ते काही माझ्या घरी त्याच्या 2-2 प्रती आहेत, कोणाला हव्या असल्या तर झेरॉक्स करून देता येईल. तिसऱ्या वर्षीचा जो कार्यक्रम होता तो बीव्हीजींबरोबर ते केलेला होता. बीव्हीजींची अशीच गाठ पडली आणि त्यांनी ताबडतोब ते मान्य केलं आणि बीव्हीजीनंतर वर्शिप अर्थ फाउंडेशन त्याचे जे पराग मते आहेत त्यांच्याबरोबर ते हा सगळा कार्यक्रम सुरू झाला. या सगळ्या कार्यक्रमांमध्ये हा कार्यक्रम यशस्वी व्हायचा आणि तुम्ही सगळे लोक जोडलं जायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उमेश आहे. उमेशकडे बघितलं की लक्ष्मणाची आठवण येते. म्हणजे मी राम नाहीये पण तो चांगला लक्ष्मण आहे. तर ते उमेशमुळे हे सगळं शक्य झालं, कारण असे शेकडो फोनला तोंड देणं हे काही सोपी गोष्ट नाही. त्यामुळे आज तो लग्नाचा ड्रेस घालून आलेला आहे आणि त्याची मिसेस पहिल्याच रांगेत बसलेली आहे. तर उमेशला आणि त्याच्या बायकोला त्या सगळ्या व्यथा माहीत असतात. पहिल्या वर्षी मी तर वेडा व्हायचीच वेळ आलेली होती. लोक वाटेल त्या वेळेला फोन करायचे, मग उद्या तुम्ही नाणं नक्की देणार ना, मग ते खराब नसेल ना, मग 3 पैशाचंच असेल ना, मग 3 पैशाचा तमाशा नाटकाचं नाव तुम्हाला आठवलं का, असे शेकडो प्रश्न असायचे. आणि माझी बायको मला म्हणाली थोडं तरी डोकं घरासाठी तरी रिकामं ठेवा. तर या सगळ्या कालखंडामध्ये उमेशच्या घरचे काय आणि माझ्या घरचे काय यांनी आम्हाला सहन केलं, त्यामुळे ही सगळी वाटचाल इथवर होऊन आली. तर आज उमेश आणि त्याच्या मिसेसचा आवर्जून आम्ही सत्कार करणार आहोत. असा सगळा जो कार्यक्रम आहे या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्र आलात तर नमनाला घडावर तेल नको, कारण आपल्याला वरच्या सगळ्या गॅलरीज बघायच्या, शास्त्रीजींचं ऐकायचं आहे आणि त्यानंतर या 52 हेरिटेज वॉकमध्ये जे विविध वक्ते आलेले होते त्या सगळ्यांचं कृतज्ञता म्हणून त्यांना एक पुस्तक आणि एक लेखणी अशा 2 गोष्टी दिल्या जाणार आहेत. तर तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच राहू देत. आणि मग अशा सगळ्या टप्प्यावरती असताना अरुण जोशी सर भेटले. त्यांचा फक्त 2 मिनिटात मला जो परिचय झाला तो मी सांगतो आणि मग थांबतो. इथे माझं MPhilचं काम झालं. 4 वर्ष रोज मी भारत इतिहास संशोधक मंडळातल्या ग्रंथालयामध्ये येऊन बसायचो. बरोबर 4 वाजता अभ्यास सुरू व्हायचा आणि बरोबर तो 8 वाजता संपायचा. तेव्हा मोबाईल नव्हता म्हणून बहुतेक एवढा वेळ सलग अभ्यास झाला असावा. आणि मला विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये A grade मिळाली. आउटस्टँडिंग 7 मार्कांनी हुकलं. ते हुकवणारे नाही नाही का हुकलं ते ऐका मग टाळ्या वाजवा.
तर का हुकलं? तर मला शिकवणारे आणखी एक शिक्षक होते, ते म्हणाले अरे तुझं आडनाव काय आणि तू काय त्या देशपांडे कुलकर्णींकडे जाऊन बसतो आणि दीक्षितांकडे. माझे सर डॉक्टर राजा दीक्षित. तर आमच्या दुसऱ्या सरांना राग यायचा, मी त्यांच्याकडे जाऊन बसायचो, यांच्याकडे जाऊन बसायचो नाही. ते म्हणाले बघ मी आता तुझी कशी जिरवतो. तेव्हा मला माहीत नव्हतं शिक्षक नुकसानही करू शकतात. तर त्यांनी मला मुलाखतीमध्ये बरोबर 7 मार्क कमी दिले. अन्यथा दीक्षित सरांनंतर पुणे विद्यापीठाच्या इतिहासामध्ये MPhilमध्ये आउटस्टँडिंग ओ ग्रेड मिळालेला मी दुसरा मुलगा झालो असतो, पण त्यांनी ते मला चुकवलं. पुढचा भाग खूप गमतीचा आहे. बारामतीला मी गेलेलो असताना एका राष्ट्रीय परिषदेमध्ये ते समोरून येत होते आणि मी असा चाललो होतो. त्यांनी 2 विद्यार्थ्यांचा आधार घेत ते रस्त्याने चाललेले होते. एवढ्यात मी समोर दिसल्याबरोबर त्यांनी मला थांबवलं. मला म्हणाले इकडे. मला म्हणाले तुला काय लाज वगैरे वाटते का नाही? मी म्हटलं काय झालं? अरे मी तुझा गुरु आहे ना, मग तू मला पाहिल्यावरती. म्हटलं मी लांबूनच तुम्हाला नमस्कार केला. म्हटलं मी तुम्हाला कसा विसरेन, आयुष्यभर विसरू शकत नाही, अजूनही मला मुलाखत लक्षात आहे. तर ते म्हणाले अरे आता मी तू लिहिलेली पुस्तकं हातात घेऊन MAच्या विद्यार्थ्यांना शिकवत असतो. म्हटलं सर आता माझ्या आयुष्यात सफल झालं. म्हटलं आता मला आउटस्टँडिंग न मिळाल्याचं काडीचं काही दुःख नाही. याला म्हणतात नियती, नियतीने उगवलेला सूड. अर्थात ती सगळी पायाभरणी इथे MPhilला असताना सगळी झाली. आणि तेव्हा ह्या सगळी इमारत म्हणजे ही इमारत आणि ती इमारत आम्ही बोटावरती मोजण्या इतपत लोक इथं असायचो. आणि रात्री 8 वाजता तर बाहेर पडताना भीती वाटावी अशी सगळी परिस्थिती असायची. आणि मग अरुण जोशी सर भेटले, त्यांनी हा सगळा परिसर पाहिला आणि आज आपण हे सगळं जे देखणं रूप पाहत आहोत तर कोणाचा आता विश्वाससुद्धा बसणार नाही आणखी काही वर्षांनी की इथे काय प्रकारची इमारत होती, कशा प्रकारचं वातावरण होतं. तर मंडळाचंही भाग्य थोर, ज्याला संस्थापक राजवाडे लाभले, आणि आत्ताची पिढी भाग्यवान की अमेरिकेतले आणि मूळचे भारतीय असे अरुण जोशी सर लाभले आणि त्यांच्यामुळं मंडळाला हे गतवैभव प्राप्त झालं. जे राष्ट्र इतिहास विसरून जातं त्या राष्ट्राचा भूगोलही हळूहळू पुसत जातो. हे मी गेल्या 2-3 दिवसांबद्दल नाही बोलत आहे, भारताच्या हजारो वर्षांच्या इतिहासाबद्दल बोलतोय. त्यामुळे हे सगळं करत असताना या पुण्यामध्ये जी 250 हेरिटेजची ठिकाणं आहेत ती बघणं हा एक आनंददायी भाग होता आणि अनेक लोक जोडले गेले. कायम असा एक प्रयत्न केला की नवे नवे वक्ते आले पाहिजेत, नव्या नव्या लोकांना कळलं पाहिजे, आपल्यापेक्षा खूप चांगले बोलणारे लोक जगात आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यामुळे खूप नवे नवे लोक या सगळ्या उपक्रमामध्ये जोडत गेलो. आणि तुम्हा सगळ्यांमुळे, हे वाक्य पुन्हा एकदा खूप महत्त्वाचं लक्षात घ्या, तुम्हा सगळ्यांमुळे हा हेरिटेज वॉकचा उपक्रम एवढे दिवस चालू राहिला आणि तो पुढेही चालू राहणार आहे. तर तुम्हा सर्वांना कृतज्ञतापूर्वक धन्यवाद.
मोना पोटे, क्लब हेरिटेजमध्ये उपस्थितांचे मनापासून स्वागत करते. Worship Earth Foundation, Club Heritage, HV Desai महाविद्यालय इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. महाराष्ट्र टाइम्स या कार्यक्रमाचा मीडिया पार्टनर आहे.
आज आपण 1857च्या उठावाचे स्वरूप मात्र वेगळे व वैशिष्ट्यपूर्ण होते. काही इतिहासकार या उठावास बंड असे म्हणतात, तर काही त्यास स्वातंत्र्ययुद्ध असे म्हणत. या शतकात भारतात विविध बदल घडून आले. 1757 ते 1857 या 100 वर्षाच्या काळात भारताच्या विविध भागात जवळपास 80 उठाव झाले. त्याचा धावता आढावा आज आपण सरांकडून घेणार आहोत. धन्यवाद.
प्रथम मी आपल्या सगळ्यांचं इतिहास संशोधक मंडळाच्या राजवाडे सभागृहात मंडळाचं सचिव म्हणून स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय आमच्या अरुणजी जोशी, मायदेश फाउंडेशन, त्याचबरोबर आज आपल्याला आपला गौरवशाली इतिहास जो स्वातंत्र्यानंतर अनेक भारतीयांनी युद्ध लढली, त्या युद्धांशी संबंधित अभिमानास्पद इतिहास आपल्यासमोर मांडणारे नीतीन शास्त्री आणि ज्यांच्यामुळे आज आपण इथं जमलो आहे ते आमचे प्राचार्य उपप्राचार्य गणेशजी राऊत, आमचं पोटे, त्यांची मंडळी, सर्व संयोजक सुधीरजी थोरात, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे कार्यवाह. आज आपण सगळ्यांनी, मला वाटतं आपल्यातल्या बरेच जणांनी इतिहास संशोधक मंडळात हेरिटेज वॉक यापूर्वी आपण आलेले आहात, आपण बघितलेलं आहे. आज थोडंसं वेगळं स्वरूप असं आहे की मायदेश फाउंडेशनचे अरुणजी जोशी यांच्या माध्यमातून भारत इतिहास संशोधक मंडळाचं जे परिवर्तन झालेलं आहे, या राजवाडे सभागृह असेल, या इमारतीचं असेल, ते आपल्याला आज पाहायला मिळालेलं आहे. आणि आज आपण या राजवाडे सभागृहाच्या वरती जी गॅलरी केलेली आहे मायदेश फाउंडेशनच्या माध्यमातून, तिचं दर्शन आज आपण करणार आहोत. आपल्यासमोर आपण काय बघणार आहोत आज इथं, अगदी थोडक्यात मी सांगतोय की आपल्याला जे राजवाड्यांनी इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली आणि त्या स्थापनेनंतर गेले 114 वर्ष ज्या थोर इतिहासकारांनी आपल्या महाराष्ट्राचा, मराठ्यांचा इतिहास सिद्ध केला, ते सर्व त्यागी ऋषितुल्य इतिहास संशोधकांचे फोटो आपल्याला इथं पाहायला मिळतील. ते महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची भवानी माता, की जिचं ते मूळ स्वरूप आपल्याला कधी पाहायला मिळत नाही, ते यामध्ये तुळजापूरच्या भवानी मातेची मूर्ती.
आपल्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं मूळ स्वरूप आणि त्याचबरोबर आता आपल्या मंडळाचे जे वेगवेगळे विभाग आहेत तर त्या विभागामध्ये डाव्या बाजूला आपण बघितलं तर हे ग्रंथालयातली अत्यंत दुर्मिळ पुस्तकांचे फोटो इथं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत युरोपियन प्रवाशांनी शिवाजी महाराजांवर लिहिलं, त्यापैकी एक महत्त्वाचा ग्रंथ की जो 1687 साली म्हणजेच शिवाजी महाराजांच्या नंतर पाश्चात इंग्लंडमध्ये प्रसिद्ध झालेला तो मूळ ग्रंथ भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहात आहे. त्याचं मूल्य, कारण की त्यावेळेस भारतामध्ये छपाई कला नव्हती त्या काळातला. त्यानंतर तिथं एक जी पर्शियन डिक्शनरी आहे की जी 1777मध्ये इंग्रजी आणि पर्शियन अरेबिक डिक्शनरी आपल्याला इथं पाहायला मिळेल. तसंच आपली जी चित्रशाळा आहे, आपल्या चित्रशाळेच्या संग्रहामध्ये साधारण 2500 मिनिएचर पेंटिंग आहेत की जो भारतातला पहिल्या 5-10मधला मिनिएचर पेंटिंगचा संग्रह आहे. त्यामध्ये धार्मिक चित्र आहेत, ऐतिहासिक व्यक्तींची चित्र आहे, म्हणजे बाजीरावांचं घोड्यावरचं चित्र जे मूळ आहे ते इथं पाहायला मिळेल. मग सर्व पेशवे आणि त्याबरोबर 17व्या 18व्या शतकातील जे मराठ्यांचे ऐतिहासिक व्यक्ती की ज्यांनी सगळी आपलं कर्तृत्व त्यामध्ये बाजीराव पेशवे, नानासाहेब, माधवराव पेशवे, रघुनाथराव, दुसरे बाजीराव हे पेशवे, त्याचबरोबर पेशव्यांच्या बरोबर असलेले शिंदे, होळकर, पवार, गायकवाड, महादजी शिंदेंचे अस्सल चित्र इथं आहेत. आणि त्यामध्ये आता बघा सेनापती, आपले शेवटचे सेनापती बापू गोखले आहेत, त्यांची चित्र आपल्याला इथं म्हणजे सर्व मराठीशाहीतील ऐतिहासिक. त्याचबरोबर इथं तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपले जे प्रतिस्पर्धी होते तर त्यामध्ये मुघल, तर मुघल सर्व मुघल जवळजवळ बहुतांश मुघल बादशांची अस्सल चित्र आपल्या संग्रहात आहेत. औरंगजेबाची 2 अस्सल चित्र मंडळाच्या संग्रहामध्ये आहेत. त्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाबराचा बाप जो फरगाण्याचा सुलतान होता त्याच्यापासून अकबराचं जे चित्र तुम्ही पुस्तकात बघता तेही इथं आहे. शेवटच्या बादशापर्यंतची चित्र आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्याचबरोबर आदिलशहा की भारतातला सगळ्यात दुर्मिळ संग्रह म्हणजे आदिलशहांची चित्र कुठेही नाही, ती इथं चांदबीबीची 2 चित्र आपल्या मंडळाच्या संग्रहात आहे. इब्राहिम आदिलशाह, अली आदिलशाह हे सगळे आदिलशहांची चित्र आपल्याकडं अस्सल चित्र आहेत. धार्मिक चित्र आणखी आहेत आपल्याकडं की ज्याच्यामध्ये दशावतार आहे. प्रभू रामचंद्र म्हणजे हनुमंताच्या खांद्यावर प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाचं जे दुर्मिळ चित्र आहे तेही इथं आहे. संपूर्ण दशावतारांची चित्र आहेत, शिवपरिवाराची चित्र आहेत, ते आपल्याला इथं पाहायला मिळतील. अतिशय दुर्मिळ असे ग्रंथांचं इथं पाहायला मिळेल. उजव्या हाताला तुम्ही जर गेलं पहिल्या कप्प्यामध्ये इथं मंडळाच्या संग्रहातली ऐतिहासिक कागदपत्र की ज्याला म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की जिजाबाईंचं एकमेव पत्र आजपर्यंत मिळालेलं तेही मंडळाच्या संग्रहात आहेत. शहाजीराजे असतील, सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळ्यात जास्त अस्सल चित्र मंडळाच्या संग्रहात आहेत. सर्व छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, शाहू छत्रपती आणि नंतरच्या काळातले सर्व छत्रपतींची, त्याचबरोबर सर्व पेशव्यांची पत्र, शिंदे, होळकर, पवार, गायकवाड, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, अहिल्याबाई होळकर, महादजी शिंदे ह्या सगळ्या मंडळींची बाजीरावांनी पोर्तुगीजांचा पूर्ण पराभव करून वसई म्हणजे ठाण्यापासून दीव दमणपर्यंतचा जो प्रदेश मुक्त केला आणि पोर्तुगीज शरण आले आणि त्यांनी बाजीरावांशी जो तह केला त्या तहाचं अस्सल पत्र म्हणजे जो पोर्तुगीज शरण येऊन त्यांनी मराठ्यांशी जो तह केला त्या तहाचं दस्तऐवज इथं आहे. त्याचबरोबर इथं खाली उजव्या हाताला शेवटी खाली एक फरमान आहे, ते 1752-53मध्ये जो बादशाह होता अहमदशाह, त्याला वजिरांनी कैद केलेलं आहे आणि कैद करण्याच्या परिस्थितीत आहे. आणि अशा वेळेस कोणत्याही क्षणी आपल्याला वजीर कैद करून आपल्याला आपली हत्या करण्याची त्या बादशाला भीती वाटत होती. म्हणून त्या बादशाने नानासाहेब आणि सदाशिवराव भाऊ यांना उद्देशून एक फरमान पाठवलं आहे. मुघल बादशाचा फार महत्त्वाचा आहे. आणि त्या फरमानामध्ये तो म्हणतो की मला माझा हा जो वजीर आहे तो कोणत्याही क्षणी मला कैद करेल आणि माझी हत्या करेल, तर या विश्वामध्ये माझं रक्षण करण्याची ताकद फक्त तुम्हामध्ये आहे. म्हणजे आज आमच्या मराठ्यांच्यात काय ताकद आहे तर ती ताकद आहे आणि तुम्ही ताबडतोब दिल्लीमध्ये या आणि माझं रक्षण करा. आणि बादशाह त्या फरमानात सांगतो की यापुढं दिल्लीचा कारभार तुम्ही ताब्यात घ्या, मला पेन्शन द्या आणि दिल्लीचा कारभार तुम्ही करा. परंतु तसं थोडंसं घडलं नाही, पण मिश्र झालं. पण त्यानंतर मग अब्दालीची स्वारी वगैरे. परंतु तशी गोष्ट घडली की महादजी शिंद्यांनी ज्यावेळेस दिल्ली जिंकून घेतली आणि त्यानंतर 32 वर्ष मराठ्यांनी दिल्लीचं रक्षण आणि दिल्लीचा कारभार केलेला आहे. तर हा सगळा गौरवशाली इतिहास तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आणि वरती जी दालनं आहे त्याच्यामध्ये दुर्मिळ ग्रंथ पाहायला मिळतील. सिंहासन बत्तीशी की जी तुम्ही विक्रम आणि वेताळ यांच्यावरचा अत्यंत दुर्मिळ वर्ल्ड हेरिटेजमध्ये जाईल असा तो ग्रंथ आहे. भविष्यात तो ग्रंथ इथं आपल्याला वरती पाहायला मिळेल. त्या ग्रंथामध्ये अक्षरशः 4 बाय 6 इंचाच्या 100 दुर्मिळ मिनेचर अत्यंत बारकी अशी चित्र तुम्हाला पाहायला मिळतील, ते तुम्ही आवर्जून बघा. इथं ऋग्वेदाची संहिता म्हणजे हस्तलिखित ऋग्वेद आपल्याला अत्यंत दुर्मिळ ग्रंथ ऋग्वेदाची इथं आपल्या संग्रहामध्ये फक्त 42,000 हस्तलिखित ग्रंथ आहे आणि भारतात सगळ्यात जास्त म्हणजे हस्तलिखित पोथी ज्याला मॅन्युस्क्रिप्ट म्हणतात त्या पहिल्या 10 संग्रहामध्ये इतिहास संशोधक मंडळाचा संग्रह आहे. हे मंडळाचं भूषण आहे. अनेक मोडीपत्र मी आत्ता सांगितलेली आहे. आणखी इथं शस्त्र पाहायला मिळतील. आपल्याकडं मोठा शस्त्रसंग्रह आहे, त्यातलं एक दालन हे सगळं आज जे तुम्ही बघणार आहात ते मंडळाच्या संग्रहाचं छोटं छोटं स्वरूप की काय आहे ह्याचं प्रातिनिधिक आहे. आणि काही वर्षातच आपल्याला आमचे अरुण जोशींनी आम्हाला असं एक आश्वासन दिलेलं आहे की आपल्या मंडळाचा हा भव्य दिव्य संग्रह हा भव्य स्वरूपात म्युझियमच्या रूपात आपल्याला भविष्यकाळात दिसेल आणि त्यासाठी जे काही लागेल ते म्हणजे माझ्या आयुष्याचं हे स्वप्न आहे आणि आपल्याला जगासाठी हा इतिहास संशोधक मंडळाचा जो बहुमूल्य संग्रह पाहायला मिळेल. शेवटचं एक दालन आहे तिथं की ज्या दालनामध्ये तुम्हाला सगळ्या आर्किओलॉजिकल वस्तू म्हणजे प्राचीन मानव, आदिमानव, त्यापासून 2000 वर्ष, 1500 वर्षापूर्वीच्या मानवाच्या वापरातल्या गोष्टी ही भारत इतिहास संशोधक मंडळाला उत्खनन करण्याची परवानगी आहे आणि त्या उत्खनन करण्याच्या परवानगीतून डेक्कन कॉलेज आणि भारत इतिहास संशोधक मंडळाने 2 ठिकाणी उत्खनन केलं, एक देवगिरीचा किल्ला आणि कराडमध्ये, आणि त्या उत्खननामध्ये मिळालेला अत्यंत महत्त्वाच्या वस्तू त्या एका दालनामध्ये पाहायला मिळतील. आणखी मंडळाच्या संग्रहात अनेक दुर्मिळ धातूच्या मूर्ती आहेत, त्यापैकी महत्त्वाची एक भैरवीची मूर्ती आहे ती बघायला मिळतील आणि अनेक दाक्षिणात्य आपल्याला दुर्मिळ मूर्त्या पाहायला मिळतील. उजव्या हाताला तुम्हाला ताम्रपट पाहायला मिळतील. मंडळाच्या संग्रहात 40-45 दुर्मिळ ताम्रपट आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रकूट, वाकाटक, शिलाहार, यादव यांचे ताम्रपट आहे. त्या ताम्रपटांपैकी काही नमुना बघायला बघेल. काही दगडी मूर्ती आहेत दुर्मिळ की गरुडाच्या खांद्यावर असलेली विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती, किती कोरीव काम आहे, आपल्याला ते दगडामध्ये कोरलं आहे असं वाटत नाही, ते लाकडामध्ये कोरलं आहे असं वाटायला लागतं. अशी दुर्मिळ मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतील. काही दुर्मिळ वस्तू वरती पाहायला मिळतील आणि वैशिष्ट्य म्हणजे तुकाराम महाराजांचं हस्तलिखित गाथेचं ते तिथं वरती तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्या बाजूला औरंगजेबांची वगैरे जी दुर्मिळ चित्र आहे त्याच्या काही कॉपीज आपल्याला पाहायला मिळतील. असा हा अत्यंत बहुमोल संग्रह आज तुम्ही हे जे नवं दालन आहे की जे तुमच्याकडं अनेक मंडळींनी पाहिलेलं नसेल, आज तुम्हाला बघण्याचा योग आहे.
मी पुन्हा एकदा तुम्ही मंडळात आलात आणि मंडळाला एक प्रकारे त्याबद्दल मी आपलं धन्यवाद देतो, आपलं स्वागत करतो आणि या सगळ्या मंडळींमुळं आज हे शक्य होतं आहे, त्यांनाही पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमामध्ये थोडासा बदल करूयात, म्हणजे उपलब्ध वेळेचा विचार करता आणि वेळेत संपवण्यासाठी. तर आता सर्वांना जागेवरून उठवण्याच्या ऐवजी आपण आता असं करूयात, जोशी सर बोलतील, त्यानंतर शास्त्री सरांचा स्लाइड शो सुरू होईल आणि मग तो झाल्यानंतर आपण हे सगळं बघूयात. म्हणजे मग ते एकदा उठले की परत ते डिस्टर्ब होईल सगळं. आणि सर्वांच्या चहापानाची व्यवस्था केलेली आहे आणि मग त्याच्यानंतर जे वक्ते आलेले त्यांचा आपण सत्कार करूया चहापानाच्या अगोदर. तर चालेल ना असं?
नवीन रूप पाहण्यासाठी सगळ्यांचे आभार. अर्थात डॉक्टर राऊत आणि नीतीन शास्त्री यांनीसुद्धा हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे सुशोभित करतील. आता बलकवडे सरांनी एवढी माहिती दिली, चांगली माहिती दिली आणि अजून ते देतील वरती फिरताना. पण आपण एक लक्षात घेऊया की ही इमारत आहे ती खूप मोडकळीस आली होती. मी साधारण 8 ते 9 वर्ष इथे येत असे. जेव्हा जेव्हा मी अमेरिकेतून यायचो तेव्हा इथे पुस्तक प्रकाशन असेल किंवा एखादं भाषण असेल तर मी येऊन बसायचो लाकडी खुर्च्यांवर. तुम्हाला आठवत असेल कदाचित त्या. आणि तेव्हा मला कायम वाटत असे की ह्या संस्थेला जी लेगसी आहे, म्हणजे जो इतिहास आहे आणि ह्या सर्व संशोधकांनी जे काम केलेलं आहे आणि जे जमवलेलं आहे आणि आत्तापर्यंत ते जे टिकून आहे, तुम्ही विचार करा की ह्यातल्या काही गोष्टी ज्या बलकवडे सरांनी आत्ता सांगितल्या फक्त, त्या तुम्ही इंटरनॅशनल मार्केटमध्ये ऑक्शनसाठी नेल्या तर किती पैसे मिळतील, चिकार मिळतील नाही का? पण आपला हा ठेवा आहे आणि हा जपून ठेवलेला आहे. ह्या सगळ्या लोकांनी जे काम केलं गेली 100 वर्ष आणि आत्तापर्यंत हा जो जपून ठेवलेला ठेवा आहे तो नीट राहायला पाहिजे अजून अनेक वर्ष. आणि ह्याकरता वास्तूची जरूर असते. That is the main thing. म्हणजे वास्तू ही महत्त्वाची जगभर बघितली जाते. मी जवळजवळ 38 देशामध्ये फिरलेलो आहे. आत्ताच मी आठवड्यापूर्वी मी 3 दिवस टर्कीमध्ये होतो, इस्तंबूलला 3 दिवस घालवले मी. Very interesting. तो विषय नाही आत्ता. पण हा जो माझा मनात विचार होता की ही जी वास्तू आहे ती इथल्या इथेच, कारण ह्या जागेला महत्त्व आहे, थोर लोकं येऊन गेलेली आहेत इथे आणि ह्या जागेचं महत्त्व इतकं आहे की इथेच ती परत नूतनीकरण करायला पाहिजे. I basically want to say की restoration has to happen right here. असं नाही की कोणी 10 एकर जागा दिली 40 किलोमीटर दूर आणि तिथे काही केलं, that doesn't have any significance as such. So त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत होतो. मी बऱ्याच जणांशी बोललो, पण जेव्हा माननीय प्रदीपदादा रावत इथे प्रेसिडेंट झाले, कार्यकारिणी मंडळ थोडं बदललं, निकम सर आले, BD Kulkarni sir आले, बलकवडे सर आहेतच इकडे, इतिहासाचार्य मेहेंदळे पण आहेत इकडे. ह्या सगळ्यांनी तयारी दाखवली, which is great, I would say, की ते कोलॅबरेशन आणि कोऑपरेशन जे त्यांनी दिलं आत्तापर्यंत, त्यामुळे हा एक रेकॉर्ड टाईममध्ये, म्हणजे आम्ही 2 वर्षात पूर्ण केला हा. अजून त्यातलं एक वर्ष आणखीन लागलं, ते म्हणजे पुरातत्व विभागाकडनं निरनिराळ्या परमिशन्स घेण्यासाठी, कारण ही 120 वर्ष, 113 वर्ष जुनी बिल्डिंग आहे, त्यांच्याकडे होती, त्यांनी काही करावं नाही करावं असं वगैरे वगैरे वगैरे. That is lot of politics, पण we took care of that. आणि त्यानंतर आमचा उद्देश असा होता, आर्किटेक्ट आणि माझी इन्व्हॉल्वमेंट किंवा माझ्या बोर्ड मेंबर्सची इन्व्हॉल्वमेंट, की जेवढं जुनं आहे ते आपण ठेवूया. म्हणजे आता तुम्ही गॅलरी बघितली, त्यातला लाकूड हे जुनं आहे अजून सगळं, हे खांब सगळे जुनं आहेत, सगळ्या खिडक्या सगळ्यांचे ऑइल पेंट काढलेले आहेत आणि ते परत रिस्टोअर करून लावलेलं आहे. अनेक गोष्टी आम्ही रिस्टोअर केल्या आणि अनेक गोष्टी क्लीन केल्या. उदाहरणार्थ बलकवडे सरांनी हे जे 8 कोनडे सांगितले, तिथे कपाटासारखं होतं काहीतरी आणि आत काय होतं ते कोणाला जास्त माहितीच नव्हतं. त्याचप्रमाणे वरती पण हे सगळी कपाटं कपाटं होती आणि तिथे आत काय होतं ते एक्झॅक्टली युजेबल नव्हतं. नंतर ह्याच्या दोन साईडला दोन विंग्ज आहेत, जस्ट लाईक ही विंग आहे आणि ही विंग आहे, त्याच्यावरती त्या पण निरनिराळ्या प्रकारच्या अनयुजफुल कचऱ्याने भरलेल्या होत्या. त्या सगळ्या आम्हाला साफ करायला लागल्या. हा सेक्शन पण पूर्ण भरलेला होता. काही काही म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी अशा खास नव्हत्या इथे असं सांगायचा प्रयत्न करतो, आणि ज्या होत्या त्या सेपरेट करून सुधीर गाडगिळांनी आणि त्यांच्या टीमनी सगळ्यांनी मूव्ह केल्या मागच्या बिल्डिंगमध्ये आणि सबंध नूतनीकरणासाठी खूप क्लीनअप करायला लागलं. बेसिकली खूपच क्लीनअप केलं आम्ही. आणि त्यातून आता तुम्ही वरची गॅलरी बघाल तर त्याच्या दोन्ही साईडला 25 सीटचं असलेल्या अशा 4 क्लासरूम्स केल्यात शिक्षणासाठी. त्या कंप्लीट एअर कंडिशन आहेत, त्याला टोटल क्लास एन्व्हायरमेंट प्रेझेंटेशनची आणि त्यांना नावं दिली आहेत. 4 महत्त्वाच्या व्यक्तींनी जिथे काम केलं त्यांची नावं तुम्हाला पाहायला मिळतील. मायदेश हॉल म्हणून आहे, तो पण आहे की ज्याच्यामध्ये जनरल छोट्या मीटिंग होण्यासाठी आहे तो, आणि त्याच्यामध्ये सुद्धा 10 किल्ल्यांची माहिती असलेली पोस्टर्स आहेत आणि एक मोठं तैलचित्र जे मागे बघता तसं एक तिकडे मागे आहे तिथे माधवराव, सवाई माधवरावांचं, त्यांच्या गणेश हॉलच्या दरबाराचं. आणि ही सगळी चित्र ही सगळी ओरिजिनल इथलीच आहेत, असं नाही की गुगलवरनं काही आम्ही डाउनलोड केलं आहे. So this is a proprietary imagery that तुम्ही पाहताय बेसिकली. आता बलकवडे सरांनी आणि प्रदीप रावत सरांनी, प्रेसिडेंट इथले, तसं आव्हान केलं आहे की खूप मोठं आहे ते, की मागची बिल्डिंग आहे ती आत्ता म्युन्सिपाल्टीच्या शाळेसारखी दिसते, तर ती बदलून त्याला नवीन रूप देऊन सगळं म्युझियम नवीन प्रकारे करावं कम्प्लिटली. ग्रंथालय आणि ज्याच्यामध्ये पोथ्या आणि हे सगळे कागदपत्र ठेवलेले आहेत, त्या काय मराठी शब्द काय त्याला जागेला काय म्हणतात तुम्ही, कोशागार म्हणतात ना मागे, हां, तर ते सगळं रिनोव्हेट करून चांगल्या प्रकारे हा संग्रह ठेवावा आणि डिस्प्ले करावा म्युझियमसारखा, तो उद्देश आहे. त्याला लकीली पुरातत्व विभागमध्ये येणार नाही, कारण ती तशी <laughs> नवीन बिल्डिंग आहे, त्यामुळे त्याचं प्लॅनिंग करून ते पण काम घ्यायचं ठरवलं आहे. पण दुसरं एक महत्त्वाचं काम मला घ्यायचं आहे आणि ते घेतलं आहे आणि सुरू केलं आहे, ते म्हणजे जवळजवळ संस्थेकडे 25 लाख मोडीची पानं आहेत आणि पुण्यामध्ये जवळजवळ पुणे दफ्तर धरलं किंवा इतर ठिकाणं धरली तर 1.5 कोटी मोडी ओरिजिनल पानं आहेत. त्यातली थोडीच ट्रान्सलेट झाली आहेत जे मॅन्युअली करू शकतील. मला IT background आहे, ऑफकोर्स मी गेली 40 वर्ष USमध्ये आहे आणि I have a company here with AI आणि Gen AI, Naveen artificial intelligence वापरून, OCR वापरून काही मोडी स्क्रिप्ट ट्रान्सलेट होत नाही आहे नीट, तर आम्ही तो प्रयत्न करतो आहे आणि we have various AI models, ते फाईन ट्यून करून त्याचे बरेच प्लॅन चालले आहेत सध्या. So that is one plan. 1 ते 2 वर्षात आम्ही सक्सेसफुल होऊ असं वाटतं आहे, machine translation using AI basically. दुसरं म्हणजे एक मायदेशतर्फे आम्ही इथेच मायदेश कट्टा म्हणून एक, मायदेश विचार कट्टा म्हणून एक दर महिन्याला एक प्रोग्राम करणार आहोत, त्याची अनाऊन्समेंट लवकरच करू. आणि त्यानंतर एक आत्ता प्रदीप रावत आणि मी असा विचार केला आहे की आणखीन एक उपक्रम वर्षातनं एकदा ज्या प्रकारे यंग जनरेशन इन्व्हॉल्व होईल, आम्ही त्याचं एज ग्रुप 15 ते 25 ठरवलं आहे की आणि त्याला नाव असेल मराठा हिस्ट्री चॅलेंज आणि त्याच्याखाली दरवर्षी निराळा सब्जेक्ट असेल, तर लेख आणि वक्तृत्व या दोन्ही ह्याच्यामध्ये 5 ते 7 मिनटात ती एक चॅलेंज म्हणजे एक स्पर्धा असेल. हा एक कार्यक्रम नवीन सुरू करतो आहे आम्ही. So I am trying to get involved beyond construction into ideas to do more research. Maratha हिस्ट्रीवरती research झालं आहे, पण होण्याची खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत अजून, because काय आहे की मोडी कागद इतके आहेत की ते ह्युमनली ट्रान्सफर करत बसण्यात अजून 50 वर्ष जातील आणि ते जीर्ण झालेले आहेत, 400 वर्षात आहेत ते. त्याच्यावर स्कॅनिंग केल्यानंतर माझ्या मते only artificial intelligence is only way to do the translation. आत्ता इंडिक लँग्वेजेसचं ट्रान्सलेशन होत आहे, एस्पेशली देवनागरी बऱ्यापैकी, which is useful for Sanskrit as a translation using AI. पण मोडीचं लिपी इथे बघितलीत तुम्ही तर ती मराठी लिपी मोडीची फार क्लिष्ट आहे. तिथे स्पेस किंवा कॉमा किंवा फुल स्टॉप कुठेच काही नाही आहे. So it's very complicated to teach computer or train computers and AI models, पण we are working on that. So ही थोडीशी ब्रीफ माहिती देतो मी आत्ता. आणि आम्ही एक डॉक्युमेंटरी केली होती, ती आता नाही दाखवणार कारण वेळ वाचवण्यासाठी. आणि ह्यानंतर ऑफकोर्स काही प्रश्न असले तर नंतर व्हिजिट झाल्यानंतर मी आहेच, बोलू शकू आपण. पण मुख्य जे आज आलात तुम्ही ते बघण्याशिवाय श्री शास्त्री यांचं भाषण पण ऐकायचं आहे. ते पण खूप रिलेव्हंट असेल, ते पण ऐकूया. आत्ताच गेले 10 दिवस युद्ध चालू झालं होतं, त्यामुळे that is more interesting to hear. So मी त्यांना पोडियम देतो आणि thank you very much again for coming here.